Rangla sohala, Rangla sohala देवीचा rangla sohala, rangla sohala आईचा rangla sohala, rangla sohala देवीचा rangla sohala. इंडोकोच्या दारामध्ये भक्तांच्या या भक्तीमध्ये, इंडोकोच्या दारामध्ये भक्तांच्या या भक्तीमध्ये rangla sohala देवीचा rangla sohala, rangla sohala देवीचा rangla sohala, rangla sohala आईचा rangla sohala, rangla sohala आईचा rangla sohala. अहो मंडळी हो, डोक्यावर तुम्ही घातलाय फेटा, डोक्यावर तुम्ही घातलाय फेटा, देवीला पहिलं येऊन भेटा. डोक्यावर तुम्ही घातलाय फेटा, देवीला पहिलं येऊन भेटा. चरणावर तिच्या तुमचा टेका माथा टेका, चरणावर तिच्या तुमचा माथा टेका. कपाळी लावून चंदनाचा टिळा, कपाळी लावून चंदनाचा टिळा, समईच्या वातीने देवीला ओवाळा, समईच्या वातीने देवीला ओवाळा. rangla sohala देवीचा rangla sohala, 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 rangla sohala देवीचा rangla sohala. आई मस्तक तुझ्या चरणी, आई मस्तक तुझ्या चरणी, उत्कृष्ट आहे तुझी करणी. आई मस्तक तुझ्या चरणी, उत्कृष्ट आहे करणी. नमन करतो तुला दुर्गा माता, नमन करतो तुला दुर्गा माता, भक्तांना पाहून आशीर्वाद दे तू आता, भक्तांना पाहून आशीर्वाद दे तू आता. भक्त रसात गंतला, भक्ती रसात गुंतला, भक्त तुझा भाव साधा भोळा, भक्ती रसात गुंतला, भक्त तुझा भाव साधा भोळा. rangla sohala देवीचा rangla sohala, rangla sohala देवीचा rangla sohala, rangla sohala भक्तीचा rangla sohala, rangla sohala आईचा rangla sohala, rangla sohala आईचा rangla sohala. देह रंगला जीव दंगला, ओठावर नाव तुझे घेता. आई ऐकून घे. देह रंगला जीव दंगला, ओठावर नाव तुझे घेता, भक्ती तुझी करीतो आम्ही, दे वरदान तो आता. आई आमच्यासाठी धावून येतो. देह रंगला जीव दंगला, ओठावर नाव तुझे घेता, भक्ती तुझी करीतो आम्ही, दे वरदान तो आता. अन्याय आणि अत्याचारानं, अन्याय आणि अत्याचारानं जीव झाला माझा काळा, अन्याय आणि अत्याचारानं जीव झाला माझा काळा. दुःख लोटूनी, दुःख लोटूनी विझून जाऊ दे वेदनेच्या त्या झळा, वेदनेच्या त्या झळा. rangla sohala देवीचा rangla sohala, rangla sohala देवीचा rangla sohala, rangla sohala आईचा rangla sohala, rangla sohala भक्तांचा rangla sohala. इंडोकोच्या दारामध्ये भक्तांच्या या भक्तीमध्ये, इंडोकोच्या दारामध्ये भक्तांच्या या भक्तीमध्ये रंगला सोहळा देवीचा Rangla sohala, Rangla sohala देवीचा Rangla sohala, Rangla sohala भक्तीचा Rangla sohala, अरे रे Rangla sohala देवीचा Rangla sohala. धन्यवाद.